नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. भारतीय जनता पक्ष गेली तीन चार दिवसामध्ये हवेलीत, पुरंदरमध्ये, सासवड, जेजुरी प्रत्येक मंडल विभागात पक्षाच्या बैठका सुरू झालेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांना बूथ लेवलवर मोठ्या प्रमाणावर एक जबाबदारी सोपवण्यात आल्याची दिसते. लोकसभा निवडणुकीत मात्र भारतीय जनता पक्षाला अपेक्षेप्रमाणे यश मिळालेले नाही. विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी तयारी गेली अनेक वर्षे केली होती त्यात मोठं अपयश आलेलं दिसून येते. आपल्या समेत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गिरीशप्पा जगताप की ज्यांनी जिल्हा नियोजन मंडळावर काम केले आणि राज्य पातळीवरच्या सर्व नेत्यांशी ज्यांचा व्यक्तिगत संबंध आहे असे गिरीशजी जगताप आपल्या समेत आहेत. गिरीशजी, लोकसभेत फार मोठं अपयश भारतीय जनता पक्षाला विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात आलं, काय नेमकं आणि त्यानंतर ज्या विधानसभेच्या हालचाली पुरंदरमध्ये सुरू झालेल्या आहेत काय सांगता येईल?
सर, खरं पाहिलं तर आपण म्हणताय एका अर्थी बरोबर आहे, परंतु आपण पाहिलं देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान झाले. बारामती लोकसभा आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जर चित्र पाहिलं तर आमचे विरोधक यांनी या महायुतीबद्दल एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ते काही अंशी यशस्वी झाले. उदाहरणार्थ सांगितलं की चारशे पारचा जो हा नारा आहे याच्यामध्ये संविधान बदललं जात आहे असा खोटा अपप्रचार केला. खरं पाहिलं तर आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तर काँग्रेसनेच आत्तापर्यंत सगळ्यात जास्त वेळा संविधानामध्ये बदल केलेला आहे. मोदी साहेबांनी सांगितलं आम्ही कधीही संविधानाला हात लावणार नाही. त्याचबरोबर जाणीवपूर्वक समाजा समाजांमध्ये तेढ निर्माण करणं, समाजा समाजामध्ये दोन समाजामध्ये भांडणं लावणं हा या पडद्यामागून महाविकास आघाडीचा खेळ जो चालला का काही अंशी शेतकरी थोडा नाराज होता. उदाहरणार्थ दुधाचा दर, कांद्याचं निर्यात धोरण. पण लोकसभा झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये काही लगेच सुधारणा केल्या आणि मोदी साहेबांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यामुळं नंतर देशात आणि राज्यामध्ये एक गतिमान सरकार परत चालू केलं. तर आपल्याला आगामी काळामध्ये आता येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणे महायुती परत एकदा सत्तेत येईल, आम्हाला याचा विश्वास वाटतो.
अनेक वेगवेगळे सर्वे आलेले आहेत, त्यात महाविकास आघाडीला सरकारला बहुमत मिळेल अशा प्रकारचं, काठावर का होईना त्यांना बहुमत मिळेल अशा प्रकारचे अंदाज वर्तवण्यात येत आहे. तुम्ही अर्थसंकल्प आता मांडलेला आहे, कशाच्या जोरावर जनतेसमोर तुम्ही मतं मागणार आहात?
आपण पाहिलं, नुकताच आता राज्याचा अर्थसंकल्प माननीय अजितदादा पवार यांनी सादर केला. महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सर्वांना समान न्याय देण्यासाठी हा अर्थसंकल्प खूप महत्त्वपूर्ण आहे. विशेषतः नारी शक्ती असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे, खरोखरच ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील महिलांना याच्यामुळं दरमहा पंधराशे रुपये मिळणारे मोठं त्यांना एक, ज्यांना ज्या निराधार महिला आहेत, ज्यांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, त्या या योजनेचा निश्चितपणे त्याचा त्यांना लाभ होईल. आपण पाहताय सर्व ठिकाणी हे फॉर्म भरण्यासाठी आता लगभग चालू आहे. जे अधिवेशनाच्या काळामध्ये महाविकास आघाडीचे नेते या योजनेला विरोध करत होते, तेही नेते आता बॅनर लावून या योजनेचा जनतेला लाभ मिळवून देण्यासाठी धडपड करतात. म्हणजे याची दुटप्पी भूमिका, सरकारने कुठलं चांगलं केलं तर सांगतात की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करतात आणि स्वतः मात्र त्याच्यामध्ये खरोखर जनतेची ही एकदम महिलांसाठी चांगली योजना आहे. नारी शक्तीचा विचार केला तर बारावी नंतर गरीब कुटुंबातील मुलींना शिक्षणासाठी आर्थिक परिस्थितीमुळे शिकता येत नव्हतं. मुख्यमंत्री मध्यंतरी आपण चंद्रकांत दादांचं स्टेटमेंट वाचलं आणि त्यानंतर त्यांनी हाही निर्णय घेतला की बारावी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी जवळपास सहाशे कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये मुलींसाठी इंजिनिअरिंग, मेडिकल सारख्या मोठमोठे कोर्स जिथं ज्या जास्त फी असते, सर्वसामान्य कुटुंबाला ती फी परवडणार नाही, अशा ठिकाणी आठ लाखाची उत्पन्नाच्या आत उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय या राज्य सरकारने घेतला. त्याचबरोबर महिलांसाठी वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला. आपण पाहिलं हे महिलांच्या बाबतीत झालं. तरुणांसाठी रोजगार निर्मिती, आत्ताच आपण अहवाल पाहिला किती कितीतरी कोटी रोजगार निर्मिती या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाली आहे. त्याचबरोबर त्यांना आता स्टायपेंड देण्याचं, विद्यार्थ्यांना स्टायपेंड देण्याची एक मोठी स्कीम याच्यामध्ये आली. स्टार्टअप इंडिया सारखी स्कीम आहे. सर्वसामान्य जे बेघर आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून मोठ्या प्रमाणात घरकुल उपलब्ध करून देण्याचं काम चालू आहे. खेडोपाडी सर्वांना नळानी पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी हर घर जल ही योजना जलजीवन मिशन याच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी आपल्या राज्यामध्ये येतोय. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांची शेती पंपाची वीज बिल माफ या सरकारने साडेसात एच पी पर्यंतच्या पंपाची केलेली आहे. त्याचबरोबर कांद्याचं निर्यात धोरण आता आगामी काळामध्ये कुठलाही कांदा आयात करणार नाही याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. समिती त्यासाठी स्थापन झाली आणि प्रत्येक महिन्याचं वेगळं कांद्याविषयी धोरण करण्याचं केंद्र सरकारने ठरवलेलं आहे. सोयाबीन असेल, कपाशी असेल, याच्याही आधारभूत किमती वाढवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे. आपण पाहिलं आत्ताच्या या केंद्र सरकारच्या काळामध्ये ऊसाच्या एफ आर पीसाठी कधी शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली नाही, कारण ऊसाचं एफ आर पी आधारभूत किंमत चांगलं दिल्या दिल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा निश्चितपणे फायदा झालेला आहे. अशाच पद्धतीनं सर्व समाजाला बरोबर घेऊन आता आपण पाहिलं मुलींचं शिक्षणामध्ये कुठलाही जाती धर्म याचा हे नाहीये, त्याच्यामध्ये कुठल्याही समाजाची मुलगी असेल तर त्याला तिला ही मोफत शिक्षण, उच्च शिक्षण देण्यासाठी या सरकारने काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे आगामी काळामध्ये हे सरकार जनतेचं जनतेसाठी काम करणारं सरकार आहे. आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये परत एकदा महायुतीला जनता निश्चित कौल देईल याची आम्हाला खात्री आहे.
नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पाठिंब्याने जो उमेदवार उभा होता शेकापचे, त्यांचा पराभव झाला. काय या निवडणुकीबद्दल तुम्हाला वाटतं?
आपण पाहिलं सर्वप्रथम भाजपचे सर्व आणि महायुतीचे सर्व उमेदवार यावेळेस विजयी झाले. आपण पाहिलं की देवेंद्रजींची जी हुशारीची चुणूक आहे ती या आपल्या विधान विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसली. आणि निवडणुकीनंतर ज्यावेळेस निवडणुका विधानसभेच्या जाहीर होतील त्यावेळेस आपण पाहाल काँग्रेसमधले बरेच आमदार हे महायुतीमध्ये सामील होतील. त्याची आत्ता आपण पाहिलं त्यांची मतं फुटली, म्हणजे निश्चितपणे त्यांना वाटतंय की हेच सरकार, त्यांना खात्री आहे, वाटतंय नाही, माझं म्हणणं आहे खात्रीच आहे त्यांना की आगामी काळामध्ये महायुतीचं सरकार परत या राज्यामध्ये येईल. त्याच्यामुळं आता जनता आणि सर्वच म्हणजे आपण मग पाहतोय या राज्याचा कल कुणाकडे आहे या विधान परिषदेमध्ये दिसला आणि हाच ट्रेंड विधानसभेला निश्चितपणे राहील असं आम्हाला खात्री वाटते.
देशात पुन्हा तिसऱ्यांदा मोदी साहेबांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, परंतु पुरंदरमध्ये भारतीय जनता पक्षाची काय रणनीती आहे? लोकसभेला तुम्ही तुमची भाजपची असताना सीट सोडली, विधानसभेला काय करणार आहात?
सर, आमचं पुरंदर दोनशे दोन पुरंदर विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये चार मंडळ येतात. पुरंदर ग्रामीण, सासवड शहर, जेजुरी शहर आणि हवेली, मध्य हवेली. या चारही मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये आत्ता बूथ लेवलपर्यंत कार्यकर्त्यांची चर्चा झाली, वरिष्ठ आले होते त्याच्यासाठी, आणि कार्यकर्त्यांची एकच मागणी आहे पक्षाकडे की तुलनात्मक विचार केला सर्व पक्षांपेक्षा भारतीय जनता पार्टीचं बूथ रचनेपर्यंतचं काम, तळागाळापर्यंतचं संघटना बांधण्याचं काम दरम्यानच्या काळामध्ये चांगलं झालेलं आहे. पुरंदर विधानसभा यावेळेस भारतीय जनता पार्टीला कमळ चिन्हावर घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासंबंधी आम्ही वरिष्ठांना कळवलंय. आमची पुरंदर हवेली मध्य हवेली विधानसभेची जी टीम आहे प्रमुख लोकांची, ही लवकरच बावनकुळे साहेब आणि देवेंद्रजींना भेटणार आहे आणि हा मतदारसंघ कसल्याही परिस्थितीत यावेळेस भारतीय जनता पार्टी लढणार असा आमच्या कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे आणि आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ.
माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी या जागेवर दावा केलेला आहे. मागच्या दोन निवडणुकीत त्यांचा विजय झाला, जवळजवळ नव्याण्णव हजार मतं त्यांना मागच्या वेळेस मिळाली होती. यावेळेस कशा प्रकारे त्यांच्या त्यांना पाठिंबा भारतीय जनता पक्ष देणार आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मागणी करणार आहे?
आपण पाहिलं आता लोकसभेमध्ये आपण पाहिलं शिवतारे बापूंना आम्हीच दोन वेळा निवडून दिलं होतं, पण पुरंदरमध्ये त्यांच्याकडून जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या त्या प्रमाणात त्या पूर्ण करता त्यांना आल्या नाही. त्यामुळं गेल्या वेळेस त्यांना जवळपास तीस हजार मताचं मताने अपयश आलं. आपण पाहिलं हवेली मध्य हवेलीमध्ये आता जवळपास त्यांच्याकडं प्रमुख कार्यकर्ते जवळपास प्रमुख उदाहरणार्थ शंकरनाना हरपळे असतील, संदीप धाडशी मोडक असतील, अशासारखे मोठे कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटामध्ये सामील झाले आणि जनतेमध्ये त्यांच्या ज्या यांची वेळोवेळी वेगवेगळी भूमिका घेतात. आत्ता आपण पाहिलं लोकसभेला सुरुवातीला महायुतीच्याच उमेदवारांबद्दल अजितदादांविषयी त्यांनी केलेले स्टेटमेंट, त्याच्यानंतर केलेलं त्यांनी गुमजाव, हे जनतेला कुठं रुजलेलं नाही आणि त्यांची विश्वासार्हता आता पुरंदर विधानसभेमध्ये लोकांमध्ये राहिली नाही. जनतेमध्ये आता सर्वांना लक्षात आलं की यावेळेस शिवतारे बापू विजयी होऊ शकत नाही. आम्ही ही गोष्ट याचा पूर्ण डेटा आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवणार आहे आणि आमचा भारतीय भारतीय जनता पार्टी सुद्धा वेळोवेळी वेगवेगळे सर्वे करते, त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ अनुकूल आहे अशी परिस्थिती असे रिपोर्ट वरपर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे वरिष्ठही या मतदारसंघावर सतत संपर्कात आहे. आम्हाला निश्चितपणे विश्वास वाटतो की यावेळेस आम्ही हा मतदारसंघ घेऊ आणि निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
सध्या भारतीय जनता पक्ष पुरंदर किंवा पुरंदर हवेली मतदारसंघात काही गटबाजी आहे किंवा उमेदवारीवरून काही प्रश्नचिन्ह निर्माण आहे का? कशा प्रकारे तुमची भूमिका राहणार?
भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलीही गटबाजी नाही आहे. भारतीय जनता पार्टी हा व्यक्तिगत आपण व्यक्तिकेंद्रित पक्ष नाही, हे सामूहिक नेतृत्व आहे.
व्यक्तिकेंद्रित.
आमच्या पक्षामध्ये कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला जरी पक्षाने तिकीट दिलं तर सर्व एकमतानं या ठिकाणी काम करू आणि येणारा का विधानसभेमध्ये आमचा उमेदवार निवडून आणू असा आम्हाला विश्वास वाटतो.
धन्यवाद. अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात पूर्णपणे विजयाच्या दृष्टिकोनातून बांधणी सुरू केली असून कार्यकर्ते विधानसभा जिंकण्यासाठी आक्रमक झालेले चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.